पण मी साथ देणार नाही. किती संकट आली तर माझी साथ तुमच्यावर आहे. मला असं वाटलं पंढरपूरने असं केलं, माझाही असाच केलं, पण माझ्याच्या घरी कुठे गेला हे पत्ता लागला. चौकशी केली, विचारलं काही लोकांना, जवळच्या काही मित्रांना विचारलं, अरे झालं काय म्हणजे आमचा हा घरी गेला कुठं? नाही म्हणजे थोडी अडचण आहे. म्हणजे कशी अडचण? ईडीची अडचण आहे. आता ही ईडीची अडचणीने पळून जायचं. मी तुम्हाला सांगतो, एक दिवशी मला ईडीची नोटीस आली. मला नोटीस आली कशासाठी? तर राज्य सरकारी बँकेचं पैसे काढले म्हणून. वस्तुस्थिती काय होती? मी राज्य सरकारी बँकेचा सभासद नव्हतो, मी राज्य सरकारी बँकेचा कर्जदार नव्हतो, मी राज्य सरकारी बँकेतून एक नव्या पैशाचं कर्ज कधीही घेतलेलं नव्हतं. असं असताना नोटीस आली. नोटीस आली, या तारखेला हजर राहा म्हणून सांगितलं. मी गेलो मुंबईला आणि ठरवलं की 11 वाजता ईडीच्या ऑफिसमध्ये जायचं. त्याच्याजवळ जाऊन थांबलं आणि मी निघणार त्यावेळेस ईडीचे अधिकारी आणि मुंबईचे पोलीस कमिशनर परत परत माझ्या ऑफिसात आले, मला हात जोडले आणि सांगितलं की साहेब, ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊ नका. आणि म्हणजे मी काय म्हणतोय, त्यांनी मला नोटीस दिली म्हणून मी यायचं म्हणतो. नाही म्हणजे आमची चूक झाली, म्हणजे चूक झाली, मी येणार नाही म्हणजे हात जोडतो पण तुम्ही येऊ नका. आणि नोटीस आल्याच्या नंतर मला ईडीचे अधिकारी हात जोडत आहेत आणि इथं आमच्या हा घरी ईडीची नोटीस आल्यानंतर कुठं गायब झाला त्याचा पत्तासुद्धा लागला नाही. याचा अर्थ एकच आहे, संकट आल्याच्या नंतर सत्यावर आधारित संकट असलं ते तोंड देण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही. ज्याचे हात स्वच्छ आहेत त्याला कुणाच्या बापाची भीती नाही. आमची भीती नव्हती. आमच्या हात कुठं भलता केलेला होता, कुणी आमच्याबद्दलची तक्रार केली नाही. एकही उदाहरण असं नाही माझ्याबद्दलचं की सोसायटीचं कर्ज कुणाच्या तरी तिसऱ्या नावाने काढलं, सोसायटीचं कर्ज तिसऱ्याच्या नावावर काढून त्याचे पैसे मी उचलले. आणि मग असं जे करतात त्यांना भीती वाटत असते. काही दिवसांनी ही मंडळी पुन्हा एकदा माझ्याकडे यायला लागली.
म्हणजे काय झालं नाही म्हणजे चुकलं. मी असं म्हणलं, अनेक वर्ष आपलं सरकारी आहे, चुकलं असेल तर आपण चुका पोटात घेऊ, संधी देऊ आणि त्याकडं जे जे काही करता येईल ते करण्याच्यासाठी मदत करू. आणि त्याचं कारण एकच होतं, बबनदादाचं नाव माझ्यापुढे असेल, पण त्याहीपेक्षा मी लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहिल्यानंतर maharashtra तालुक्यातल्या जनतेने जी भरून भरून मतं मला दिली आणि एक प्रकारचं विक्रमी मतदान तुम्ही लोकांनी केलं, ह्याचा विस्मरण मला कधी पडणार नाही. आणि त्या भावनेनं या ठिकाणी या कामावर मी लक्ष घातलं. आज हे आमचे म्हणजे कुठे गेली काय केली माहिती नाही. तिकीट मागायला आले, एकदा नाही, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा तिकिटाची मागणी केली. मी सांगितलं की दादा आता जर नव्या लोकांना संधी देऊ, नव्या लोकांना संधी द्यायचा विचार करू. आणि तो विचार केल्याच्या नंतर त्यांच्या डोक्यात नवा म्हणलं ते एकच होता आणि तो म्हणजे त्यांचा लोक, दुसरं काही कोणत्याही दिसत नव्हतं. त्याच्याशिवाय नाही. पुन्हा पुन्हा आग्रह करत होते, हात जोडत होते, काही करून मला संधी द्या. मी एवढंच सांगितलं, उद्या संकट आलं, ईडीची नोटीस आली, CBIची नोटीस आली, तर तुम्ही हात तिथे हा राहणार का पुन्हा पळून जाणार? माहिती नव्हतं, ते काही बोलले नाही, तुम्ही गेले का काही नाही. नंतर सांगायला लागले की 40 वर्षांनी तुमच्याबरोबर आहे. अरे 40 वर्ष माझ्याबरोबर आहे, याचा अर्थ तुम्हाला 40 वर्ष मी मदत केली. मी कशाची आवेश नव्हती. इथं जी जी कामं तुम्ही सांगता त्या कामाला लक्ष घालण्याची तयारी मी ठेवली. सीना माझा उपसा सिंचन असतो, त्यासाठी निधी देण्याचा रस्ता मी त्यांना दाखवला. असे अनेक कार्यक्रम आहेत. त्यांच्या साखर कारखान्याला, vitthal सरकारीला, विठ्ठलराव शिंदे सरकारीला जी काही मदत करता येईल प्रसंगी त्यावेळेला मदतीचा हात नेहमी पुढे त्यांच्याकडे गेला. जे जे प्रश्न सांगतील त्या प्रश्नाला साधली आणि अपेक्षा अशी होती की हे कुटुंब संकटाच्या काळातसुद्धा बरोबर राहील. पण बघितलं प्रसंगाला एक करमाळ्याला फळाला, दुसरा माढ्याला फळ, म्हणजे आमची गमतीच आहे. काय कशाचं समजत नाही.
थोडी दिवस परिस्थिती कमी जास्त झाली तर हे पत्ते कुठे गायब होतात याचा पत्ता लागत नाही. आणि म्हणून निकाल घ्यायची वेळ आली की कितीही संकट आले तरी मजबूत राहणार आहे. आता तुमच्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, त्यांच्या पाठीशी सत्ता द्यायची का आणखी कोणाचा विचार करायचा? आणि हे करत असताना आम्ही विचार करतो तो सर्व जिल्ह्याचा करतो. हा जिल्ह्याचा विचार करत असताना माळशिरस तालुक्यामध्ये उत्तमरावांचा विचार केला. आज विजयदादा असोत, धैर्यशीलदादा असोत, या सगळ्यांनी आपल्या खांद्यावर जबाबदारी घेतली. आणि मला माहिती आहे की एकदा त्यांनी शब्द दिल्याच्या नंतर मोठ्या मताने उत्तमरावांना त्या ठिकाणी निवडून देता येईल. प्रश्न आला मोहोळचा काय करायचं? मोहोळमध्ये आमच्या मनात होतं काही, आम्ही आत्तापर्यंत तिथल्या काही नेत्यांना मदत केली, प्रोत्साहित केलं, पण काहीतरी वेगळा विचार त्यांच्याही डोसक्यात केला, तेही काहीतरी वेगळं करायला लागले. कारण नसताना तालुक्यामध्ये लोकांच्यामध्ये या नशा प्रश्नांनी मतभेद वादाचे उद्योग केले. तालुक्याचं ऑफिस कुठं होतं मला निकाल घेतला की अनगरला हलवायचं, कशासाठी काय नाही मनात संशय आले आणि काय ऑफिस हलवायचे, सत्तेचं केंद्र हलवायचे आणि तालुक्याच्या लोकांनी पुन्हा पुन्हा हेलपाटे घालायचे, ही भूमिका लोकांना पटली नाही. तालुक्यातल्या जनतेने उठाव केला, पण उठाव केला तरी लोकांचं म्हणणं काय याची नोंद घेऊन दुरुस्ती करण्याची तयारी लोकप्रतिनिधी करायची असते, पण त्याच्याकडे ढुंकून सुद्धा बघायचं नाही, हा निकाल त्यांनी घेतला. आणि त्यामुळे आज तालुक्यातल्या जनतेला एक स्थानिक प्रतिनिधी पाहिजे आणि त्यासाठी आम्ही राजू खरेंची निवड या ठिकाणी केली. आणि एक भक्कम माणूस, साधा सुद्धा आहे कसा, एकदम भक्कम, या भक्कम माणसाची निवड या ठिकाणी केली. मोहोळकरांनी मोठ्या मताने त्यांना विजयी करावं. मी तुम्हाला खात्री देतो की या ठिकाणचे आमचे सगळे उमेदवार तुमच्या मताच्या पाठिंब्याने नक्की यशस्वी होतील आणि तुमच्या हिताची जपणूक करतील. त्याबरोबर मी एवढंच सांगू इच्छितो की एक गोष्ट मला सांगायची, maharashtra मध्ये माझे काही अनुभव आहेत. मी maharashtra मध्ये आत्तापर्यंत 7 वेळेला विधानसभेच्या निवडणुका लढवल्या. 7 वेळेला लोकसभेच्या राज्यसभेच्या निवडणुका लढवल्या.
माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी हे बघितलं की कधी कधी काही लोक निवडून आले असल्यामुळे आणि नंतर सोडून जातात. एक उदाहरण सांगतो. 1980 साली आणि 80 सालची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये माझ्या सल्ल्याने आणि पक्षाच्या वतीनं एकंदर 58 लोक निवडून आले. मी 58चा प्रतिनिधी झालो, विरोधी पक्ष नेता झालो. एक दिवशी मी परदेशात गेलो 10 दिवसाच्यासाठी आणि परत आलो. मुख्यमंत्री अंतुले साहेब होते, त्यांनी काहीतरी चमत्कार केला आणि त्या 58पैकी 51 लोक, 52 लोक ते पक्ष घेऊन गेले तिकडच्या पक्षामध्ये आणि मी एकदम 6 लोकांचा नेता राहिलो. मग ती अडचणीची अवस्था, नेतेपद गेलं, विरोधी पक्ष नेतेपद गेलं, आता काय करणार अशी चर्चा होती. काही केलं नाही. दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो परदेशात जाऊन, maharashtra चा कानाकोपरा त्या ठिकाणी गेलो. त्या 3 वर्ष अहोरात्र प्रयत्न केले आणि निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्या विरुद्ध नव्या पिढीचे उमेदवार उभे केले. आणि मला अभिमान असतो की भागातल्या जनतेचा त्या 58 लोकांच्या पैकी जे 52 लोक सोडून गेले ते 52च्या 52 निवडणुकीत पडले. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि आता हा अनुभव घेतल्याच्या नंतर आज माढा तालुक्यामध्ये इतके दिवस ज्यांनी साथ दिली म्हणतात त्यांचं काय करायचं, त्यांचं काय करायचं? त्यांचं काम जे कोणी असतील, सख्खे भाऊ असतील, आणखीन कोणी असतील, एकदा रस्ता चुकला की गड्याला त्याची जागा दाखवलीच पाहिजे. त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधं सुद्धा फाडायचं नाही, जोरात फाडायचं. पुन्हा संदेश maharashtra त गेला पाहिजे की maharashtra त संदेश गेलाच पाहिजे, सगळ्याचा नाद करायचा. आभारी आहे. पंढरपूरमधनं अनिल सावंत उभे आहेत. अनिल सावंतांचं नाव घ्यायला मी विसरून गेलो, त्यांनाही मोठ्या मतांनी विजय करा ही विनंती या ठिकाणी करतो. इतके तास तुम्ही थांबलात, आम्हा सगळ्यांचे विचार ऐकले त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आणि यानंतर या तिन्ही मतदारसंघाचा जो काही गुलाल असेल तो गुलाल खेळण्याची संधी तुम्हा सगळ्यांना मिळेल ही खात्री या ठिकाणी करतो आणि आपली रजा घेतो.
साहेब, यानंतर वजनाचा काटा फिरत ऊसाच्या कांडीला सोन्याच्या कांडीचा दर दिला, मात्र शेतकरी संघटनेतर्फे स्वाभिमानी.